तर नमस्कार मित्रांनो, आजचा सकाळची सुरुवात बायकोसोबत करतोय, म्हणजे बायकोसोबत व्हिडिओचं सुरुवात करतो. आमच्या इकडे एवढं काही धूप पडलंय ना आबा, हा सगळा धूप पडलेला आहे. ते काय म्हणते, दैवर दैवर पडलेला आहे.
हे पाय ना, हे घर दिसत होतं सकाळी मी गेले तेव्हा, आता पाय दिसत पण नाही ते.
ते कस काय दिसणार? ते मी केव्हाचं पाहतोय समोर शेजारणीचं पाहू राहिलो, ते दिसेना मला, आणि तू म्हणते ते घर कस काय दिसन?
हा.
हा.
अबे आता सगळं भरत आलंय, आता आपण दोघं शेजारी, आपण तुम्ही सुद्धा दिसणार नाही मला आता.
मला लय भारी चान्स घ्यायला. मग ते परस बिरस मधले पैसे असं एखादी चालली ना लगेच घेऊन पळून जायचं, असं माझ्या डोक्यात विचार आहे.
हा, पळून जायचं.
हा. कसं आहे मित्रांनो, आमच्या इकडचं काही दिसत नाही. बा हा एवढा धोका पडलेला आहे ना, तर फक्त आहे ना, फक्त स्कूटीवर यायला नको भाऊ कोणी पोरगी, बास. एखादी स्कूटीवर जर आली ना भाऊ, मी तिच्यापासून 10 फूट लांबच राहीन आज. काहीच दिसत नाही ना, काय भरोसा, गुडघ्या मोडून टाकायला आणि पडल्यावर म्हणून ती.
आपलं सुद्धा आपण शेजारी माणूस आहे ते पण नाही दिसणार बघ, एवढं मोठं धोके.
त्याच्यापासून आज सावध राहावं लागन. मला व्हिडिओ करून पहिलेच टाकावं लागन, एवढं धोका पडलेला आपल्या गावात. एखादी पोरगी स्कूटीवरून आली किंवा बाई आली, तिच्यापासून लांबच थांब.
नाही तुम्ही पळून, तुम्हाला भेटत नाही एखादी पळून जायला.
नाही, तिच्यापासून थोडं लांबच राहिलेलं बरं बाई. काय होतं माहिती आहे का, एखादी येईन अन कुठं बोक.